shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा एकोणीस जुलै म्हणजेच मंगळवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी नागदेवाची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचेही आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ आणि नैवेद्य अर्पण केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळते. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ मिळेल. या दिवशी नागदेवतेचे दर्शन होणे देखील शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होण्यास मदत मिळते. कुंडलीतील राहू आणि केतू संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आणि म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. पौराणिक कथेनुसार हिंदू धर्मात नागाला देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजा केली जाते, कारण महादेवांच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे. तर श्रीहरी विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात, त्यामुळेच आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते. पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये लोक अनेक तीर्थक्षेत्री जातात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करतात.
आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे दानसुद्धा करत असतात. हे दान केल्यामुळे, हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला मोक्षाची प्राप्तीसुद्धा होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला नागपंचमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं. एकवीस वेळा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आंघोळीला पाणी हे काढायचं. शक्य असेल तर आवर्जून थंड पाण्याने स्नान करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र हा बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. तसेच चंद्राचा नियंत्रक हा महादेव आहे. आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्तता मिळते आणि आपल्यावर भगवान शिवाची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. काळे तीळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक ते दोन थेंब अत्तरचे टाकायचे. तर आता तुमच्याकडे अत्तर नसेल तर गुलाबजल टाकलं तरीही चालणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. आता या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.